सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.
नमस्कार, आपण बघत आहात सत्य समाचार मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी असलम रंगरेज. चला बघूया आजच्या.
पेठ तालुक्यातील दुर्गम भागातील आंबे येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला ग्रीन केअर संस्थेच्या वतीने जलकुंभ लोकार्पण लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न. आज दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे, तालुका पेठ येथे ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्या विशेष सहकार्याने तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभाच्या लोकार्पण सोहळ्याचा कार्यक्रम करण्यात आला. या सोहळ्यास संस्थेच्या अध्यक्षा माननीय श्रीमती पौर्णिमा आठवले यांनी स्वतः उपस्थित राहून शाळेस प्रदान केलेल्या जलकुंभाचे लोकार्पण केले. त्यांच्या आगमनाने संपूर्ण शाळेत उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या प्रसंगी ग्रीन केअर संस्थेचे सहकारी तसेच सत्य समाचार मराठी न्यूज चॅनलचे संपादक असलम रनरेज उपस्थित होते. शाळेस जलकुंभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणारे माननीय श्री धर्मराज मोरे सर यांची उपस्थिती विशेष ठरली. त्यांच्या अथक पाठपुराव्यामुळेच शाळेला ही सुविधा उपलब्ध झाली असल्याबद्दल शिक्षकवर्ग व पालकांनी त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. लोकार्पण समारंभास श्री गिरीश गावित यांचीही प्रमुख उपस्थिती होती. या कामी यांचेही सहकार्य लाभले. यावेळी प्रमुख उपस्थिती शाळेचे मुख्याध्यापक देवराम चौधरी सर, भगवंत भोये, खंडू किट्टे, जयेश महाले, सौ लीला भोये, श्रीमती नलिनी सूर्यवंशी, प्रकाश पवार, श्रीमती गीतांजली माळेकर, विजय चौधरी, श्रीमती मनीषा जाधव, नरेंद्र अलबाड, श्रीमती शुभांगी जाधव, श्रीमती अंजनी चौधरी, रमेश गवळी यांच्यासह गावातील पालकवर्ग, शाळेचे शिक्षक व शालेय समिती सदस्य या सर्वांनी मोठ्या उत्साहाने कार्यक्रमात सहभाग घेतला. जलकुंभाचे लोकार्पण झाल्यानंतर माननीय पौर्णिमा आठवले मॅडम यांनी शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप केले. त्यांनी विद्यार्थ्यांचा उत्साह बघून शाळेच्या पुढील विकासासाठी तसेच आवश्यक ते सहकार्य करण्याचे आश्वासनही यावेळी दिले. ग्रीन केअर संस्थेच्या सामाजिक बांधिलकीची आणि ग्रामीण भागातील शैक्षणिक सुविधांबाबतच्या संवेदनशीलतेची ही कृती अत्यंत कौतुकास्पद आहे. या नवीन तीन हजार लिटर क्षमतेच्या जलकुंभामुळे शाळेतील विद्यार्थ्यांना स्वच्छ पिण्याच्या पाण्याची उपलब्धता निश्चित होणार असून शाळेचे दैनंदिन व्यवहार अधिक सुलभ आणि सुव्यवस्थित होतील. ही सुविधा शाळेच्या आरोग्य आणि स्वच्छता अभियानास मोठी चालना देणारी ठरणार आहे. शेवटी कार्यक्रमाचे नियोजन व समन्वय सिद्धीस नेल्याबद्दल शाळेतील सर्व शिक्षकवर्ग व पालकांचे कौतुक करण्यात आले. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सहकार्य करणाऱ्या ग्रीन केअर संस्था नाशिकच्या सर्व सदस्यांचे शाळा परिवारातर्फे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले. सत्य समाचार मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी असलम रनरेज, आंबे.
आज ही जी काही सायंकाळ आहे ही आपल्या या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसाठी एक पवित्र सायंकाळ आहे, कारण की आपण.
को ऐ मातृभूमि तुझको शत शत प्रणाम मेरे, अर्पण करूं मैं तुझको अनमोल प्राण मेरे. ये मातृभूमि अपनी, उसके सपूत हम हैं, उसकी करे सुरक्षा, कर्तव्य मानना है. आपस में ना झगड़ना, संग साथ साथ रहना, ईश्वर की भक्ति ये है, सेवा व मदद करना. घर गाव देश सारा, रखे साफ स्वच्छता से, तन मन पवित्र रखना, भाषा विचार दिल से. भारत माता की.
अ, मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबे, तालुका पेठ, जिल्हा नाशिक ह्या ठिकाणी आज आम्हाला अ, श्रीमती पौर्णिमा आठवले मॅडम, अध्यक्षा ग्रीन केअर संस्था नाशिक यांच्यामार्फत आमच्या शाळेला तीन हजार लिटरची पाणी टाकी, अ, तीन हजार लिटर पाण्याची टाकी त्यांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिली. त्याबद्दल मी या संस्थेचे आणि ज्या अ, पौर्णिमा मॅडम आहेत यांचं मनापासून आभार मानतो. त्यांनी आम्हाला असं सहकार्य करावं. धन्यवाद.
सत्य समाचार न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा.